नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज होती महाशिवरात्री आणि उद्या आलेली आहे माघ महिन्यातील अमावस्या. तर उद्या गुरुवार आणि माघ अमावस्या आलेली आहे. सकाळीच उंबरठ्यावर आपल्याला ठेवायची आहे ही एक वस्तू आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. कुटुंबाची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर उद्या सत्तावीस फेब्रुवारी आणि गुरुवार या दिवशी आलेली आहे माघ अमावस्या. या माघ अमावस्येला दर्श अमावस्या असे देखील म्हटले जाते. तर या अमावस्याच्या दिवशी हिंदू धर्मामध्ये खूप उपाय केले जातात. हिंदू धर्मात माघ महिन्यातील अमावस्येला विशेष महत्त्व देण्यात आलेले आहे. तर माघ अमावस्येच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने कुटुंबाची, पतीची, मुलाची भरभरून अशी प्रगती होते. त्याचबरोबर या दिवशी काही खास उपाय सुद्धा करायचे आहेत. तर त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या पितरांसाठी किंवा आपल्या घरामध्ये प्रसन्न वातावरण राहावे, माता लक्ष्मीची कृपा ही कायमस्वरूपी राहावी, प्राप्त व्हावी, तर अशी कोणतीही वस्तू आपल्याला कोणती वस्तू आहे तर ती आपल्याला ठेवायची आहे. याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करून ठेवा. तर कधीही आपल्या घरामध्ये वाईट शक्ती असेल किंवा अनेक अडचणी येत असेल त्यासाठी तुम्ही प्रत्येक अमावस्याला विशेष स्थितीला काही उपाय जर केले तर नक्की तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. माघ अमावस्याला पितरांची पूजा केल्याने व्यक्ती पूर्वजांच्या ऋणातून, पितृदोषातून, त्रासातून मुक्त होतो. तर सत्तावीस फेब्रुवारीला उद्या या माघ अमावस्येला अतिशय महत्त्व देण्यात आलेले आहे. सकाळी आपल्याला आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजून चौदा मिनिटांपर्यंत ही अमावस्या असणार आहे. तर उद्या तिथीनुसार ही माघ अमावस्या सत्तावीस फेब्रुवारीला म्हणजेच उद्या गुरुवारी साजरी केली जाणार आहे. विष्णू पुराणानुसार या अमावस्येवरता आपण जर केले तर भगवान विष्णू, माता लक्ष्मीची कृपा राहते. स्नान दान देखील केल्याने पितरांसह ब्रह्म, इंद्र, सूर्य, अग्नी, पशु पक्षी आणि सर्व भूते तृप्त होऊन प्रसन्न होतात. या दिवशी लक्ष्मीपूजन करणे देखील अतिशय महत्त्वाचे मानले जाते. माघ अमावस्येला केलेले दान सर्व मनोकामना पूर्ण करण्यासाठी अतिशय महत्त्वाचे मानले जाते. त्याचबरोबर या दिवशी तर्पण आणि पिंडदान केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो. ज्यांच्या कुंडलिकेमध्ये पितृदोष आहे त्यांनी नक्कीच हा उपाय करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी आपण पिंडदान तर्पण करायचं आहे. हा उपाय केल्याने देखील आपले पितृदोष दूर होतात. तर घराच्या उंबरठ्यावरती आपल्याला ही एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. तर ती वस्तू आपल्याला कोणती आहे, कोणती वस्तू आपल्याला ठेवायची आहे त्याचबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. छोटे छोटे काही उपाय जर आपण केले तर आपल्याला त्याचं नक्कीच फळ मिळतं. अमावस्येला केले जाणारे उपाय जे आहेत तर ते पुरुषसुद्धा करू शकतात आणि स्त्रिया जर क केले तरीही चालेल, अत्यंत प्रभावी असतात. स्त्री ही घरातील लक्ष्मी असते. घरातील कामे, किचनमधील सक्रिय वातावरण, प्रसन्न वातावरण ठेवण्यासाठी अनेक गोष्टी करत असतात. अतिशय प्रभावी ठरतात. माता लक्ष्मी अखंड घरात वास करावा, मुलांची प्रगती व्हावी, घरात सुख शांती समृद्धी नांदावी यासाठी महिला उपाय हे करत असतात. पतीला यश मिळावे, पतीची प्रगती व्हावी यासाठी या गोष्टी ज्या आहेत तर त्या महिला करत असतात. सकाळी घरात लवकर उठायचं आहे आणि उठल्यानंतर स्नान वगैरे झाल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला एक गोष्ट करायची आहे तर ती आपल्या घराच्या उंबरठ्यावरती तांब्याचा कलशातली पाणी शिंपडायचं आहे आणि हे पाणी शिंपडल्यानंतर आपल्याला हे पाणी शिंपडल्या शिंपडल्यानंतर आपले जे पूर्वज जे आहे तर ते तृप्त होतात. आपल्या घराच्या उंबरठा म्हणजे आपल्या पूर्वजांचे स्नान असते, स्थान असते, म्हणूनच आपल्याला त्याच्यावर शुद्ध पाणी आहे तर ते शिंपडायचं आहे आणि त्यामुळे आपले पित्र तृप्त होतात. आपल्या पितृदोषाचा जो काही त्रास आहे तर तो राहत नाही. पितृदोषाचा जर त्रास असेल तर आपल्या घराची, मुलाची, प पतीची कधीही प्रगती होत नाही. म्हणूनच या दिवशी आपल्याला हा जो उपाय जो आहे तो करायचा आहे. उद्या सकाळी आंघोळ केल्याबरोबर आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्याला पाण्यामध्ये थोडीशी हळद देखील टाकायची आहे आणि आपल्याला ह्या उंबरठ्यावर शिंपडायचे आहे. घरामध्ये प्रसन्न वातावरण व्हावे म्हणून पूर्व आपल्या पितरांचं तृप्त व्हावे, पित्र प्रसन्न करण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकतात. त्याचे फळ नक्कीच आपल्याला मिळते. तर आपल्याला उंबरठ्याला हळदीचे लेपन देखील करायचे आहे. हळदीचं लेपन केल्याने माता लक्ष्मी आकर्षित होते, प्रसन्न होते. त्यामध्ये आपल्याला गोमूत्र टाकून थोडेसे गुलाबजल टाकून ही पेस्ट उंबरठ्यावरती आपल्याला लावायची आहे. त्यामुळे घरात नकारात्मकता येत नाही. हळद जी आहे तर ती नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. गोमूत्र जे आहे तर त्यामध्ये गंगे ग गंगेचे वास्तव्य असते, त्यासाठी गोमूत्र देखील टाकायचं आहे. माता लक्ष्मीला सुद्धा आकर्षित करत असते. तसेच आपण जो काही मुख्य प्रवेशद्वार आहे त्यावरती ओल्या कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे आणि मुख्य दरवाजाची आपल्याला पूजा वगैरे करून घ्यायची आहे. उंबरठ्याची पूजा करायची आहे. धूपदीप अगरबत्ती ओवाळायची आहे. तसेच आपल्या स्वयंपाकघरामध्ये अमावस्याच्या दिवशी स्वयंपाकघराची स्वच्छता ही आपल्याला आवर्जून करायची आहे आणि त्याचबरोबर घरातील जाळी जळमटे आहे तर या दिवशी आपल्याला काढायचे आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जे काही नकारात्मकता आहे किंवा आपल्या घरात जे काही गरिबी, दारिद्र्य, अलक्ष्मी जी आहे तर ती बाहेर निघून जात असते. त्याचबरोबर ग गॅस आहे तर तो गॅस ओटासुद्धा आपल्याला शेगडी देखील स्वच्छ करून झाल्यानंतर आपल्या गॅस शेगडीची देखील हळदी कुंकू, फूल, अक्षदा वाहून धूपदीप, अगरबत्ती ओवाळून आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. तसेच स्वयंपाकघराच्या भिंतीवरती ओल्या हळदीने आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे आणि या स्वास्तिकची देखील पूजा करायची आहे. गॅस शेगडीची आणि आपल्याला भिंतीची पूजा करून स्वास्तिक काढून पूजा करून दिवा ओवाळायचा आहे. मातीचे मातीची चूल असेल तर त्याची देखील तुम्हाला पूजा करायची आहे, पण ती तुम्हाला घेऊन हे आपल्याला ओवाळायचं आहे. दिव्या आपल्याला दिव्याचा वापर न करता मातीच्या पंतीचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेची पूजा देखील आपल्याला या दिवशी करायची आहे. अक्षदा अर्पण करणे, हळदी कुंकू आहे तर ते अर्पण आपल्याला अर्पण करायचे आहे. तसेच घरातील फरशी आपल्याला पुसून घ्यायची आहे. पुसण्याच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून आपल्याला ही फरशी जी आहे तर ती पुसायची आहे. गोमूत्र थोडंसं टाकायचं आहे. कापूरची पूड, खडे मीठ टाकून आपल्याला ही फरशी पुसायची आहे. पाण्यामध्ये गोमूत्र, कापूर, खडे मीठ टाकायचे आहे. थोडंसं गोमूत्र टाकून फरशी पुसून घ्यायची आहे. हे सर्व केल्यानंतर आपल्या घरातील जे काही दारिद्र्य, नकारात्मकता आहे तर ती दूर होते. तर देवघर देखील आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. देवांना आपल्याला दुधाने अभिषेक घालायचा आहे आणि आपल्या घरामधील असेही छोटे छोटे उपाय जर केले घरातील नकारात्मकता दूर होते. आपल्याला ग चारही कोपऱ्यामध्ये दोन तुकडे ठेवायचे आहे कापराचे आणि संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये कापूर देखील जाळायचा आहे. कापरासोबत आपण दोन लवंग आणि दोन विलायची देखील, दालचिनीचे एक तुकडा देखील आपल्याला घ्यायचा आहे. तमालपत्र भेटले तर ते सुद्धा दे घेऊ शकतात. तर ह्या वस्तू आपल्याला घरात उंबरठ्यावर जाळायच्या आहे. तर अशा प्रकारे हे छोटे छोटे उपाय तुम्ही उद्या गुरुवार आणि माघअमावस्या आहे तर आवर्जून करायचे आहे. हे उपाय केल्याने आपल्या घरातील अलक्ष्मी, नकारात्मकता, दारिद्र्य दूर होते आणि आपल्या घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होते. त्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आवर्जूनच करायचा आहे. तर असे हे उपाय करायचे आहे आणि उंबरठ्यावर तुम्हाला ही एक वस्तू जी ठेवायची आहे ती देखील मी सांगितलेली आहे. तर आपल्याला हा धूर जो आहे तर तो सर्व घरभर आपल्याला फिरवायचा आहे. आपल्या घराच्या उंबरठ्यावरती नेऊन ठेवायचा आहे. या दिवशी आपल्याला घराबाहेर कोणत्याही व्यक्तींकडून कोणतेही खायचे पदार्थ आणायचे नाही. खास करून आपले शत्रू आहे तर त्यांच्याकडून कोणतीही वस्तू घेऊन यायची नाही किंवा त्या आपल्याला आग्रह करतील, पांढऱ्या वस्तू खायला देतील तर ते आपल्याला खायचे नाही. या दिवशी टाळायचे आहे. या दिवशी आपल्याला नजर आपल्या नजर आहे तर ती लागू शकते. नजर काढायची आहे. नजर काढत असताना जर ती काढण्यासाठी आपण लाल सुके हिरव्या मिरच्या तीन घेतल्या, खडे मीठ तुकडे आपण खडे मिठाचे तुकडे घेतले. त्याचबरोबर आपण अजून त्यामध्ये एखादी वस्तू घेतली, पिवळी मोहरी घेतली. पिंपळाच्या झाडाचं आपण ही दृष्ट काढायची आहे आणि या दिवशी पिंपळाच्या झाडाला देखील जल अर्पण करायचं आहे आणि तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. आपले पितृदोष आणि शनिदोषाचा त्रास आहे तर तो नाहीसा होतो. आपल्याला तुळशी मातेला देखील या दिवशी अकरा प्रदक्षिणा घालायची आहे. अकरा प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत या दिवशी आपल्याला अकरा प्रदक्षिणा घालायचे आहे. यथाशक्ती दान धर्म जे आहे तर ते देखील आपल्याला करायचे आहे. अमावस्याच्या रात्री आपल्याला आपल्या घरामध्ये बघा झोपण्यापूर्वी पाणी पिण्याच्या भांड्याजवळ एक दिवा लावायचा आहे. यामुळे आपले जे पूर्वजन आहे तर ते प्रसन्न होतात. स्वयंपाकघरातील पिण्याच्या पाण्याच्या भांड्याजवळ पितरांचे स्थान असते, त्यामुळे तिथे तुम्ही अमावस्याच्या दिवशी एक दिवा नक्की लावा. पितृशांतीसाठी हा दिवा नक्की लावायचा आहे. तसेच या दिवशी आपल्याला देवघरामध्ये तुपाचा दिवा लावून ठेवायचा आहे. त्यामध्ये थोडेसे केसर आणि थोडीशी हळद ही नक्कीच टाकायची आहे आणि हे टाकल्याने बघा माता लक्ष्मी प्रसन्न होतेच, घरामध्ये लक्ष्मीचे आगमन व्हावे यासाठी देखील आपल्याला या दिवशी देवघरातील दिवा हा लावायचा आहे. आपल्याला देवघरामध्ये शंखामध्ये पिवळे तांदूळ भरून ठेवायचे आहे. जो मंत्र येतो तो मंत्र एकशे आठ वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. या दिवशी मुंग्यांना साखर देखील तुम्ही खाऊ घालू शकता. असे हे छोटे छोटे उपाय जर केले तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. त्याचबरोबर आपण माशांना या दिवशी काही पदार्थ खायला दिले किंवा गव्हाच्या पिठाचे गोळे खाऊ खायला दिले, पक्ष्यांना धान्य खाऊ घातले आणि गाईला एक चपाती खाऊ घातली, यावरती एक गुळाचा खडा ठेवून ती चपाती जर खाऊ घातली त्यामुळे आपल्या घरातील जी काही द धनाची कमतरता आहे तर ती कधी राहत नाही आणि आपल्या संपत्तीमध्ये वाढसुद्धा होते. त्यासाठी असा हा देखील छोटे छोटे उपाय तुम्ही करायचे आहे. या दिवशी महादेवांना जलाभिषेक करून बेलपत्र आणि शमीची पाने अर्पण केल्याने देखील आपल्या अनेक अडचणी संकटे हे दूर होतात. त्यासाठी देखील हा उपाय आपल्याला आवर्जून करायचा आहे. असेही उपाय तुम्ही नक्की करा आणि आपल्या घराच्या उंबरठ्यावर आपल्याला एक वस्तू ते करायचं आहे. ती कोणती वस्तू आहे म्हणजे सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर उंबरठ्यावर आपल्याला शुद्ध पाणी शिंपडायचं आहे, कारण की आपले पूर्वजांचे स्थान हे उंबरठ्यावर असते. त्यामुळे तुम्ही हा उपाय करायला विसरू नका. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.